स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन प्रवास आज नवरगावच्या भूमीत जिवंत झाला. भारतीय शिक्षण संस्थेच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या होय मी सावित्री फुले बोलते या एकपात्री प्रयोगाने रसिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री पूजा पिंपळकर यांनी आपल्या कसदार अभिनयाने सावित्रीबाईंच्या संघर्षाचा पट रंगमंचावर हुबेहूब साकारला. हा केवळ एक अभिनय नसून स्त्री शक्तीचा आणि संघर्षाचा महासोहळा होता, अशी भावना अनेक प्रेक्षकांनी व्यक्त केली. यावेळी परिसरातील नागरिक, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रयोगाला मोठी गर्दी केली होती.
तरी बी आबा मलाच समजवतात की ती माणसं बरोबर कशी म्हणू. नाही सावित्री, नाही, हा अन्याय मी सहन करायचा नाही. सावित्री, तू सांग, समोर येणाऱ्या गोष्टींच्या विरोधात तू मला साथ देशील नव? माझ्या संग उभी राहशील नव? मी वय वय अहो मी मी बायको नव्ह का तुमची? वय मी देईन साथ, मी मी देईन साथ. तो तो दिस मी कधीही विसरणार नाही. त्यांनी त्यांनी माझी साथ मागितली, माझ्यासारख्या अडाण्याची. मी काय करणार होती ते मला ठाव नव्हतं, पण एकच मनावसं वाटत होतं, शेठजी मी तुमचीच आहे व, मी तुमचीच आहे व, मी तुमचीच आहे. त्या दिवसानंतर शेठजी शांत नाही बसले बघ. त्यांनी समध्या हिंदू धर्माच्या ग्रंथाचा अभ्यास सुरू केला. ज्ञानेश्वरी, संत शिरोमणी, तुकारामाची गाथा, कबीराचे दोहे समद वाचून झालं. राहिलंच तर धर्मसुधारकांचा अभ्यास बी केला. तीर्थंकार, महात्मा बुद्ध या समद्यांनी हिंदू धर्मावर काय लिहिलंय ते समद वाचलं.